एका पठ्ठ्याने अश्रू काढले, घ्या आता मी पण रडतो, मला मत द्या, अजित पवारांनी केली नक्कल. आमदार रोहित पवार आज भाषण करताना भर मंचावर ढसाढसा रडले. ते राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांच्याबद्दल बोलताना भावूक झाले होते. बारामतीच्या उमेदवार सुप्रिया सुळे यांच्या प्रचारासाठी आयोजित शेवटच्या सभेत ते बोलत होते. यावेळी रोहित पवार यांना अश्रू अनावर झाले. रोहित पवारांनी आपल्या भाषणात उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्यावर टीका केली. त्यावर अजित पवारांनी देखील प्रत्युत्तर दिलेलं आहे. अजित पवार यांनी यावेळी रोहित पवार यांची नक्कल केली. माझ्यावर आज काही लोकांनी टीका केली, त्यामुळे माझ्या अंगाला काही भोकं पडली नाहीत. मी दम देतो असा सारखा प्रचार अनेक प्रचार सभांमधून हे करत आहेत. गेली 30 वर्ष हा असाच निवडून येत आहे का? दम देतो, हो देतो ना. एका अधिकाऱ्याने काम केलं नाही सांगून सुद्धा, तरी मग मी कसं बोलायचं? त्याला बोलावं लागतं, तू काम करतो की नाही, गडचिरोलीला जातो का? हा दम नाही, हा प्रश्न आहे, असं अजित पवार म्हणाले. शेवटच्या सभेत कोणीतरी तुम्हाला भावनिक करण्याचा प्रयत्न करेल, कोणीतरी पठ्ठ्या हा डोळ्यातून पाणी काढेल, तर मी सुद्धा काढतो पाणी, असं म्हणत अजित पवार यांनी रोहित पवारांची नक्कल केली. रडीचा डाव खेळू नका. मी यांना जिल्हा परिषदेचं तिकीट दिलं आणि तेव्हा शरद पवार नको बोलत होते. तुम्हाला आम्ही राजकारणाचं बाळकडू पाजलेलं आहे आणि आता तुम्ही आम्हाला राजकारण शिकवत आहात. तुमच्यापेक्षा मी जास्त उन्हाळे आणि पावसाळे बघितले आहेत, अशा शब्दात अजित पवारांनी रोहित पवारांना प्रत्युत्तर दिलेलं आहे.
आपल्याला नवीन पिढी तयार करायची, नवीन पिढीला ताकद द्यायची आहे. आणि जोपर्यंत नवी पिढी ही ती जबाबदारी घेत नाही, नाही तर जबाबदारी घेण्याच्या लेवलची होत नाही, तोपर्यंत मी माझे डोळे मिटणार नाही, असे पवार साहेबांचे शब्द होते. साहेब, मी तुम्हाला विनंती करतो, काय साहेब, मी तुम्हाला विनंती करतो, हे जे वक्तव्य तुम्ही केलं ते कृपा करून तुम्ही परत करू नका. तुम्ही आमचा जीव आहात, तुम्ही आमची आत्मा आहात.
हे आमच्या एका पट्ट्यांनी डोळ्यातनं पाणी काढून दाखवलं, मग मी पण दाखवतो, हे मला मतदान करा. अरे काय थांब रे. हो का, ही असली नौटंकी बारामतीकर खपून घेणार नाही. तुम्ही काम दाखवा, तुमचं खणखणीत नाणं दाखवा. ठीक आहे, हे झालं रडीचा डाव, हे असलं नाही चालत. मी माझ्या कार्यकर्त्यांना सांगत होतो, काय मी तुम्हाला सगळ्यांना सांगत होतो की काही काही जण ते करणार. अरे यांना जिल्हा परिषदेचे तिकीट मी दिली, गळ्याच्या खोटं बोलत नाही. साहेबांनी सांगितलं अजिबात देऊ नको, मी साहेबाचं ऐकलं नाही, त्याला तिकीट दिलं. त्यानंतर तो म्हणला हडपसरला उभं राहायचं, म्हणलं तिथं नाही देणार तुला, चेतनची आम्ही तयारी करतोय, तू कर्जत जामखेडला जा, तिथं आम्ही सगळे प्रयत्न करू, मदत करू. थांब रे. <laughs> त्याच्यामध्ये ह्या पद्धतीनं, आणि आज तुम्ही माझ्यावर, आता आम्ही तुम्हाला राजकारणाचे बाळकडू पाजलेले आहेत, दाखवलेले आहेत, आणि तुम्ही आमच्यावर टीका करता. अरे तुझ्यापेक्षा कितीतरी जास्त उन्हाळे पावसाळे मी बघितलेले आहेत. त्याच्यामुळं.
Bureau report, SBN Marathi, Baramati.